हाय, हॅलो, नमस्कार. मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. आजचा दिवस तुम्हाला खूप असा सुंदर असा जावो. तर इकडे आहे ना, आज आहे गुरुवार आणि गुरुवारचं तुमच्यासोबत मी संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. आणि सगळं लवकर आवरून मला जायचं आहे swami samarth मठामध्ये, कारण तिथे आहेत पुण्यतिथी आहे स्वामी समर्थांची, त्यामुळं त्याच्यानिमित्त आधीपासूनच कार्यक्रम वगैरे चालू आहेत. म्हणून म्हटलं की लवकर आहे तर तो स्वयंपाक आवरावा आणि थोडी कंटाळा वगैरे पण आलेला, म्हणून म्हटलं की चहा वगैरे पहिला घ्यावा, जेणेकरून कसं अगदी तरतरी वगैरे येते त्यासाठी. इकडे आहे ना तर ते चहा वगैरे मी ठेवायला घेतला. संध्याकाळी भाजीला काय बनवायचं ते काय फिक्स नव्हतं, पण म्हटलं सगळं आवरूया, चहा वगैरे घेऊया, कारण नंतर व्हिडिओ वगैरे एडिट करायचा असतो. काय होतं मग व्हिडिओ एडिट करायला बसताना मग कमीत कमी 1-1.5 तास तरी लागतो, कारण त्यातलं प्रत्येक सेकंद आपल्याला पाहायचा असतो आणि मग तो कट करायचा असतो. असं असतं थंबनेल वगैरे बनवायचं, टॅग, डिस्क्रिप्शन वगैरे लिहिण्यातच टाईम जातो. म्हणून म्हटलं सगळं चहा वगैरे घेऊया. थोडा चहा केलं की एकदम माइंड फ्रेश होऊन जातं. मग व्हिडिओ वगैरे आहे तर तो आपण एडिटिंगला घेऊया. आणि हे रोजच मी करते. चहा झाला की मग त्या पिरियडमध्ये मग नंतर मी जो 1-1.5 तास सापडतो ना त्या पिरियडमध्ये मग व्हिडिओ हे करायला घेते, एडिट करायला घेते. आणि चहा वगैरे घेतला की काय होतं, एकदम भारी वाटतं. मग आता इकडं आहे ना स्वयंपाकाची वगैरे होती तर ती तयारी करायची होती. लसूण वगैरे सोलायचा होता, बरीच कामं बाकी होती. भाजी पण मी जास्त काय आणली नव्हती, कारण उद्या सकाळीची भाजी काय बनवायची ते ठरवलं होतं आधीच. तर त्यासाठी मी उद्या बनवणार होते ते म्हणजे तूरडाळीचा वापर करून आपण जो दाल फ्राय असतो ना तर ती बनवणार होते टिफिनसाठी. अगदी लसूण आणि लाल मिरच्याची फोडणी वगैरे देऊन खूप सुंदर लागते. त्याचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासोबत मी आता शेअर करेन, लवकरात लवकर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. इकडे आहे तर ते चहा वगैरे झाला माझा, चहा मी घेतला मस्तपैकी आणि तनयला पण खायला दिलं थोडंसं. थोडा वेळ गेला, नंतर संध्याकाळी मग सोयाबीनची भाजी बनवायची होती मला. जे सोया चंक्स असतात त्याची सगळी तयारी करून ठेवली, कांदा चिरून ठेवला.
लसूण आणि जे खोबरं आहे आणि कोथिंबीर असं होतं. तर खोबरं आणि कांदा भाजून घ्यायचा होता आणि लसूण हे तिन्ही पण याच्यामध्ये फक्त कमी होती ती म्हणजे टोमॅटोची. तर तुम्ही ना टोमॅटो यामध्ये टाका, एक नंबर लागतं. आणि भाजूनच घ्या, म्हणजे मसाला भाजून घेतला की चव पण छान लागते, त्याला जी तर्री असते ना ती छान येते त्यासाठी. आता कोथिंबीर वगैरे आहे तर ती माझी पहिली शिल्लक होती म्हणून ती संपवायची चालली होती, कारण कोथिंबीर घेतली आणि 2 दिवसांनी मी लगेच गावाला गेली म्हणून ती संपवायची चालली होती. आता इकडं आहे तर ते मसाला वगैरे सगळं भाजून घेते. कणिक वगैरे पण बघू शकता मी भिजत म्हणजे कणिक वगैरे मळून ठेवली आणि भिजायला ठेवली होती. नंतर आहे तर ते कांदा वगैरे भाजून घेतला आणि छान असं थंड झाला. थंड झाला की म्हटलं आता हे मिक्सरमधून बारीक करून घ्यावं. कांदा काय जास्त भाजत बसले नव्हते, नुसता लसूण आणि कांदा थोडासा नॉर्मली तेल टाकून भाजून घेतला, जेणेकरून भाजीला आपल्या चव पण चांगली येते म्हणून. चला पुढं आहे तर ते मसाला वगैरे बनवून घेतला. रिकामा वेळ होता तोपर्यंत म्हटलं पटपटपट आपलं पहिलं चपात्या बनवायला घेऊया, नंतर चपात्या झाल्या की मग भाजी टाकूया, जेणेकरून भाजी उकळेपर्यंत आपण नंतर मग बाकीचं आवरू शकतो. त्यासाठी तनयचा पण इकडे एका साईडला अभ्यास चालला होता. आता इथं काय होतं की kitchen मध्ये लाईट वगैरे 2 लाईट लावावे लागतात, एक kitchen ओट्याच्या वर आहे ती आणि एक साईडला आहे उजव्या साईडला ती. तर उजव्या साईडची लावली की काय दिसत नाही, अंधार पडतो, त्यामुळे इकडची समोरची लावावी लागते. आता ट्रायपॉड नाही, त्यामुळे ट्रायपॉड नव्हता, त्यामुळं काल बघितलं तुम्ही काय झालं ते, मोबाईल सगळा पाण्यात पडला, पण नशीब बलवत्तर म्हणून ते थोडासा वाचला. कारण एक महिना झाला, जुना मोबाईल असता तर ठीक आहे, पण नवीन मोबाईल जर खराब झाला असता तर खूप म्हणजे ओरडा पण खावा लागला असता म्हणून. मग इकडं पहिलं काय केलं की ट्रायपॉड वगैरे नाही म्हटलं, लवकरात लवकर घेण्याचा मी प्रयत्न करेन. आत्ताच इकडे तिकडे असं सेट करत असते मोबाईल, आणि जुगाड करून ट्रायपॉड बनवला आहे. कधी ना कधी दाखवेन तुम्हाला मी काय जुगाड करते ते. चला चपात्या वगैरे आहे सगळ्या आवरून घेतल्या. इकडं तणायचं शेंगदाणे खात खात चाललाय स्वयंपाक, सॉरी अभ्यास वगैरे करायचा. चपात्या झाल्या आणि उन्हाळा चालू झाला, इतका भयंकर उन्हाळा आहे की चपात्या करेपर्यंत इतका घाम आला होता ना, बापरे विचारूच नका तुम्ही. चपात्या वगैरे मस्त अशा झाल्या होत्या. आणि गहू जे होता ना तर तो पहिला ह्याच्या आधी आणलेला मला अजिबात आवडला नव्हता म्हणून दुसरा आणला. 42 रुपये किलोचा आणला होता, त्याच्या चपात्या अजिबात बरोबर होत नव्हत्या म्हणून मी 40 रुपये किलोचा घेऊन आले. तर ह्या चपात्या एक नंबर होत्या त्याच्या. सगळं आवरून घेतल्यानंतर म्हटलं आता सोयाबीनची भाजी आहे ती बनवायला घ्यावी. इकडं आहे तर तनय आवरत होता त्याचा, तोपर्यंत म्हटलं सोयाबीनची भाजी आपण इकडे टाकून घेऊया आणि मग माझा आवरायला घेऊया. कारण मंदिरामध्ये गेलं की गर्दी असते, कधी नसते, त्यानुसार आपल्याला मग घरी यायला पण लेट होतं, जेवण लेट झालं की झोप लेट, मग असं सगळं रुटीनच चेंज होतं. इकडे आहे तर ते कोमट पाण्यामध्ये सोयाबीन भिजत ठेवलं होतं.
आणि इकडे तर ते कढईमध्ये तेल गरम करून जो आपण मसाला बनवला होता ना, तो मसाला चांगला भाजून घेतला. एवढंच की फक्त तेलामध्ये तेल थोडंसं आपण रोजच्या भाजीपेक्षा थोडंसं जास्त टाकायचं, कारण तेल सुटलं पाहिजे त्याला, त्यासाठी. मसाला आहे चांगला बारीक करून घेतला होता आणि तेलामध्ये तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मसाला भाजून घेतला. मसाल्याला थोडंसं तेल सुटलं की त्याच्यामध्ये मग काळं तिखट आपलं टाकलं, थोडंसं चिकन मसाला, मटन मसाला तुमचा असेल काय गोडा मसाला तो टाकू शकता. थोडी धने पावडर टाकली आणि चांगला हा मसाला मी भाजून घेतला. मसाला चांगला भाजून घेतला की एका साईडला आहे ना मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, कारण या भाजीमध्ये आपल्याला पाणी गरमच टाकायचं आहे, थंड अजिबात टाकायचं नाही. मटणाची भाजी असेल कोणतीही, आपलं नॉनव्हेजची भाजी असेल किंवा ही अशी मसाल्याची भाजी असेल, त्यामध्ये नेहमी गरम पाणी टाकायचं, जेणेकरून त्याला तर्री सुटते आणि चव पण बदलत नाही त्यासाठी. इकडे सोयाबीन आहे तर ते पाण्यामधून मी जे भिजले आणि मग पाण्यामधून चांगले पिळून बाजूला काढून ठेवले होते. मसाला पण चांगला भाजला, तेल सुटलं की त्याच्यामध्ये टाकलं मी सोयाबीन आणि गरम पाणी बनवून घेतलं, ते ओतलं, त्याच्या गरम पाणी केलेलं ते त्याच्यामध्ये ओतून घेतलं. मला पाहिजे तेवढी कन्सिस्टन्सी ठेवली. चपाती आणि भाताला पुरेल एवढी. घरामध्ये सगळ्यांना ही भाजी खूप आवडते. भाजी चांगली उकळली की त्यामध्ये मीठ टाकलं आणि थोडीशी कोथिंबीर टाकली, ती पण गडबडीमध्ये टाकली कारण विसरली होती. आणि चांगलं मिक्स करून घेतलं. 5 मिनटं उकळी फुटून दिली आणि छान असे मग नंतर सोयाबीनची भाजी आहे ना ती आपली तयार झालेली आहे. आणि तर्री बघू शकता किती भारी आले, एक नंबर. सगळं आवरलं आणि नंतर गेलो मठामध्ये. सुरुवातीला दत्त मंदिरामध्ये गेलो, तिथे हे दत्त मंदिरामध्ये फोटो आणि व्हिडिओ काढायला परवानगी नाही. मग त्याच्या शेजारीच हे असं थोडंसं आहे मूर्ती, तिथे मग पाया पडलो. आलो swami samarth मठामध्ये. तिथे प्रकट दिन, सॉरी, पुण्यतिथी होती, त्यामुळे त्याच्यानिमित्त कार्यक्रम होते 2 दिवस अगोदर. मंदिरामध्ये पण भरपूर गर्दी होती. पटपट पाया पडून थोडं पण थांबवून देत नव्हती, पटकन पाया पडलो. 5-10 मिनटं कार्यक्रम होता हा, तर तो बघत थांबलो आणि गर्दी पण प्रचंड होती. कार्यक्रम बघितला आणि नंतर घरी आलो. तिथे दत्त मंदिर आहे, तर दत्त मंदिरामध्ये पण पाया पडलो होतो. घरी आलो नंतर साधं सिंपल असं जेवण केलं. जेवणामध्ये थोडंसं चपाती भात आणि अशी सोयाबीनची भाजी आणि लोणचं होतं. मस्त असं जेवण केलं, सगळं काम आवरलं आणि शतपावली करायला गेलो. भेटूया नवीन पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि सर्वांना श्री swami samarth.